सकाळच्या इरडीन मस्त मजा करूसाठी आपण पार्टी आयोजित केली होती आणि ते पार्टीसाठी आपण दररोज जे संध्याकाळी अंघोळीक मेंबर जातो ते मेंबर सगळे पार्टीसाठी नदीवर गेला. तिकडे अंघोळ वगैरे करून मस्तपैकी पोहून पार्टी साजरी केली आणि संध्याकाळच्या रिडीन आपण फिराक जाऊचा प्लॅन केला. देवगड किल्ल्यावर, देवगड बीच आणि देवगड पवनचक्की आणि गार्डन या ठिकाणी आपण फिराक जाणार आहोत. उन्हाळो असल्यामुळे उष्णतेची जी तीव्रता ती खूप आहे, त्यामुळे जेवल्यानंतर जरा ह्या रतांब्यांच्या हिरव्यागार सावलीत आपण थोडं वेळ आराम करू बसलो. या ठिकाणी आराम करणार आणि आपण संध्याकाळी थोडा वातावरण शांत झाला की आपण जाणार आहोत देवगडला. हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज सकाळी आपण पार्टीसाठी गेलो नदीवर आणि संध्याकाळच्या रिडीन पार्टीतली सगळी जी मुलं होती जी दररोज नदीवर अंघोळ करू घेतात त्यांका आपण देवगडला फिराक घेऊन गेला होता. त्यांका आपण काय दाखवणार आहोत? देवगड किल्लो, देवगड बीच, देवगड गार्डन आणि पवनचक्की. तर माझ्या मागे इकडे लांबवर तुमका पवनचक्की दिसत असाल. हां, बाळपण आली आहे आपली. हां, हां, तर बाळाला ते पंखे होयत ना, पंखे होय ते पवनचक्कीचे. तो आता तर ह्या वेळी आम्ही एक घेऊनच जाणार. नेऊया, जाताना नेऊया, आधी राहून दे. हे बघ, इकडे किल्ला आहे आणि इकडे जर बघितलास माझ्या मागे तर किल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूक बरोबर आहो, किल्ल्यावर इलाव. इकडे किल्ल्याचं मुख्य द्वार पाठीमागे, तिकडे गाडी वगैरे थांबली होत. चैतनचा वगैरे फोटोशूट चालू आहे. आणि इकडे सगळं हो अरबी समुद्र आपलो, पलीकडे किल्ल्याच्या बंदरा, ह्या सगळं आपण पोरग्यांका दाखवणार आहोत. आणि इथनं संध्याकाळी आपण एक 7:30च्या मनात घरात जाणार आहोत. चला तर मग आपण काय काय बघता बघूया. तर ह्यो इकडे आपण चैतन फोटोशूट करता. ही सगळी आपण गँग आणली आहे ती किल्ल्याच्या तटबंदीपासून इकडे असं खालती उतारा, पूर्ण समुद्र. हा बोट आहे ती, बाळाला बोट दिसली आहे. वारो खूप जोरात सुटलो हा. आणि समोरची जी तटबंदी दिसता दोन डोंगराच्या मधून जो आत भाग गेलो तो सरळ देवगड बंदरावर गेलो, त्यामुळे सुरक्षित बंदर मानला जातं. आणि फिरण्यापेक्षा आणि मजा घेण्यापेक्षा मोबाईलातच जास्त झाला. तर किल्ल्याच्या तटबंदीवर एक बुरुज हा, खूप सारे पर्यटक या ठिकाणी आताशी येतात. आणि किल्ल्याच्या पूर्ण चारही बाजून बघितलात तर असं खंदक खणलेलो हा. तर ह्यो मुख्यत्वे किल्ल्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीन आणि आजूबाजूचा जर पाणी वगैरे येतं तर वाहण्याच्या दृष्टीनं असता. आणि ही सगळी बघितली ती तटबंदी, तिकडे प्रवेशद्वार. तर इकडे यांचा फोटोशूट चालू झाला.
चल किल्लो बघून झालो, किल्ल्याचे फोटो वगैरे काढले. पर्यटक भरपूर होत आणि गर्दी या, कारण सध्या पर्यटनाचो सीझन आहे, मे महिनो चालू झालो हा. शाळेंका सुट्टी वगैरे पडली होत. आणि आता आपण चाललो किल्ल्याच्याच खालच्या बाजूक जो बीच आहे त्याच्यावर, ज्या ठिकाणावरनं गार्डन देखील दिसता, पवनचक्की देखील दिसता. गार्डनला आपण खूप वेळा गेलेलो, आता बीचवर जाऊया. चला, किल्ल्याच्या बाजूने हो रस्तो हा आणि या रस्त्यान तुम्ही किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून ते समुद्राच्या बाजूक असणारी तटबंदी इथपर्यंत जाऊ शकतास. किल्ल्यात सुंदर असा गणपतीचा मंदिर देखील हा, लाईट हाऊस हा, पण आपल्या उशीर झाला त्यामुळे आपण आत नाही जात आहोत. या ठिकाणी अशी छोटी मोठी दुकानं आहेत, तुमका थंडा किंवा इतर सरबत वगैरे मे महिन्याच्या दिवसात किंवा पाणी बॉटल वगैरे हवे असतील तर या ठिकाणी भेटतात. इकडे किल्ल्यात ठिकठिकाणी घरा आहेत आणि या ठिकाणचा लोकांचा मुख्य जो व्यवसाय आहे तो मच्छीमारी आहे, त्यामुळे ठिकठिकाणी या इकडे मासे सुकत घातले जातात, वाळवले जातात. त्यामुळे सगळीकडे माशांची दुर्गंधी नाही, माझ्या भाषेत सुगंध पसरलेलो असता, कारण माका ह्यो वास लय आवडता. या ठिकाणी खटवी केली जाता. ही पुढे शाळा आणि आता आपण इकडून खाली उतारलो की बीचवर. या साईडला मोठ्या प्रमाणात मासे सुकवले जातात. तिकडे समोर ही खटवीची पोती बांधून ठेवली आहेत आणि त्यामुळे इकडे हे बगळ्यासारखे जे पक्षी असतात किंवा हे कुत्रे वगैरे हे मोठ्या प्रमाणात असतात. तुमका आता खटवी दाखवते कशी टाकली आहे ती. तर ही जी सगळी ह्या ही खटवी आहे, बघू शकतास. मोठ्या प्रमाणात या रॉ मटेरियल खटवी म्हणून सुकत घातली जाता आणि नंतर सुकल्यावर अशा पोत्यात भरून विक्री केली जाता. इकडे खटवीचा. तर ह्यो सगळं बीच आहे आणि खूप गर्दी आहे बीचवर आणि आपली गँग गेली आहे. समोरील झिपलाईन चौपाटीवर हा आणि तिकडनं अशी या समोर दोन लाईन येता.
आणि ही या समोरच्या जी शेड आहे त्याच्यावर येऊन थांबता. हा इला तिला. तर अशा प्रकारे इकडे या हॉटेल आहे, रेस्टॉरंट आणि खूप सारे पर्यटक या बाजूक बरोबर गाडी लागता.
हे जाऊया कोणाचं मजा नाही.
बघूया सांगते, बरोबर गाडी हे बाजूक लागता आणि तुम्ही बाजूक गाडी लावून या ठिकाणी बीचवर येऊ शकतास. बीचवरती येऊन समोर ही नागमोडी जी वाट दिसता, या नागमोडी वाटीन तुम्ही वरती गार्डनमध्ये जाऊ शकतास. गार्डनमध्ये देखील खूप सुंदर सुंदर असा व्ह्यूज आहेत, फोटो काढूक जागा आहेत, फोटोसाठी पॉइंट आहेत. आणि झिपलाईनने तुम्ही खाली येऊन इकडची मजा घेऊ शकतास. इकडची मजा घेतलात की ह्या बीचवरून बीच खोल हा, त्यामुळे शक्यतो पाण्यात वगैरे उतरा नको. या डोंगरावर किल्लो आम आणि ह्यो डोंगर उतारलात की खालच्या बाजूकच आपला बंदर आता बंदर आहे, ज्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ दोन टाइम मच्छीचो लिलाव चालता. तर चला इकडे पोरगी सगळी मजा घेतात, त्यांच्याबरोबर थोडं मजा घेऊया. संध्याकाळ झाली आणि बीचवर ना आपण वरच्या बाजू गेला, वारं सुटलो हा. आणि इकडे बघितला तर ह्यो बीच हा आणि बीचवर सगळी खाली लाईट वगैरे अशा प्रकारे दिसता. किल्लो हा. इकडे देखील गर्दी अजूनही कमी होत नाही. गार्डन कसं आता आपण मागच्या व्हिडिओ दाखवला, त्यामुळे गार्डनमध्ये काय आता जाण्याची गरज नाही आहे. इकडे अजून अशी गर्दी आहे आणि आपली माणसाची सगळी ती फराळ करूसाठी बसली आहेत, काहीतरी खाऊया म्हणायला लागली. तर इकडे सगळे बसले आहेत आणि बाय रडत होता, त्याच्यासाठी तो हवा घेऊन दिलो हा. तर ह्या हव्या होता मगाशी बाय. आवडलं तुला? हा आता फॅन नको ना नेऊया, फॅन नको ना आता.
फॅन नेऊया, काढू सांगलोय.
तर नाश्ता वगैरे करून सगळा फिरण वगैरे झाला आणि आता आम्ही चाललो घराक. तर चला टाटा बाय बाय. तुम्ही जर मे महिन्यात फिराक येणार असाल देवगडला तर या किल्ल्याक बीचला नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ उद्या.